शुभ कार्याशी, जनार्दनांच्या शुभ कार्याशी त्रिवार वंदन तुम्हा. सर्वांनी हात वर करा. त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा. जाते गावचा जंगली पहाड, बाबांनी केले नंदनवन.
जाते गावचा जंगली पहाड, चढताना अवघड गड,
चढताना अवघड गड. निर्माण केले पिनाकेश्वर, निर्माण केले पिनाकेश्वर, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा, त्रिवार वंदन तुम्हाव स्वामी, त्रिवार वंदन तुम्हा.
गर्भाभ्यां नमः. ओम शचीपुरंदरायांश पुरुषा समर्पयामि. दूध घालून झालं, थोडं पाणी टाकायचं. दही नंतर बाबा थोडं पाणी घालायचं. विभाति कृतमुन्नेकु जद्यदयच्च वसनित प्रजा तदस्मा शूद्र वसोः पवित्रमशिशतधारं वसोः पवित्रमसि.
बसून घ्या दादा आता. त्यांचं काम नसेल तर तिकडे जा, बाकीचे बसून घ्या.
मोठ्यानं जप म्हणा, घ्या जप.
ओम जनार्दनाय नमः.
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 ओम जनार्दनाय
देव गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरु
की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज.
स्वामी
शाय.
सर्वाय महादेवाय ते नमः.
अच्युत केशव विष्णु हरे.
सत्यं जनार्दन.
हंस नारायण.
चैवमेकम् अष्टकं नाम शुभं.
केशवं क्लेशनाशाय.
दुःखनाशाय माधव.
श्रीहरि पापनाशाय.
गोविंद मोक्षदायक.
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती.
पूजामूलं गुरुर्पाद.
मंत्रमूलं गुरुर्वाक्य.
मोक्षमूलं गुरुकृपा.
पूजा सत्यं मंत्र सत्यं.
सत्यं देवं निरञ्जनं.
गुरुवाक्य सदा सत्यं.
सत्यमेकं परं पदम्.
अन्यथा शरणं नास्ति.
त्वमेव शरणं मम.
तस्मात् कारुण्यभावेन.
रक्ष रक्ष महेश्वरा.
वक्रतुंड महाकाय.
सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वमंगल मांगल्ये.
शिवे सर्वार्थ साधिके.
शरण्ये त्र्यंबके गौरी.
नारायणी नमोस्तुते. ॐ जनार्दनाय नमः.
ॐ पिनाकेश्वराय नमः.
ॐ पिनाकेश्वराय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ॐ पिनाकेश्वराय नमः.
ॐ पिनाकेश्वराय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
नमः पार्वती.
पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय. पिनाकेश.
जगद्गुरु स्वामी अर्थात मुंगी महाराज, ज्यांनी आपल्या सर्व भाविकांच्या कल्याणासाठी अनुष्ठान परंपरा सुरू केली, त्या ठिकाणमध्ये कोणतं आहे?
श्री क्षेत्र पिनाकेश्वर.
लक्षात घ्या. जसं गंगेचं उगमस्थान तिकडं हिमालयामध्ये झालं की नाही? गंगोत्री, गंगोत्री, यमुनोत्री, गंगोत्री. तसंच गोदावरीचं उगमस्थान कुठे?
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर.
नाही आता तसंच बघा, बाबांच्या अनुष्ठानाचं उगमस्थान कोणतं आहे?
श्री क्षेत्र पिनाकेश्वर.
अशा म्हणजे ही अनुष्ठानरूपी गंगा शुभारंभ ह्या पिनाकेश्वराच्या चरणापासून या ठिकाणी केला आहे. ज्या पिनाकेश्वराचं स्थान किती मध्ये मोठा का मोठा महादेव का मोठ्या महादेव, बरोबर ना? मोठ्या महादेव म्हणतात ह्या पिनाकेश्वराला. ज्या ठिकाणी बरं का इथं कोणी अनुष्ठान करेल माहिती की इथं कोणी अनुष्ठान करेल?
प्रभू रामचंद्र.
हां, प्रभू श्रीराम प्रभूंनी. जिथं पिंड आहे तिथं प्रभू रामचंद्र अनुष्ठान बसले होते. तिथं नंदी, तिकडे लक्ष्मणजी आणि बाहेर जी दिग्मा तिथं सीतामाई बरं का. अशा रीतीने बघा अनुष्ठान कोणी केलं?
प्रभू रामचंद्र.
विचार करा ना. आणि त्या थोर सत्पुरुषांचं वास्तव्य अनेक दिवस या भूमीमध्ये झाले असे बाबाजी आपल्याकडून श्रद्धास्थान.
आणि म्हणून अत्यंत पवित्र आणि पावनभूमी, ज्यांचं पालखीमध्ये निवासस्थान या प्रतिमा रूपाने आहेत, जे आपल्या सर्वांना आशीर्वाद देत असत मुखाने मंदिरामध्ये सुद्धा मूर्ती रूपाने अधिष्ठान आहे. ज्यांनी या पिनाकेश्वराची स्थापना केली की असा किती महिमा वर्णन केला कमीच आहे. अशा बाबांच्या साष्टांग दंडवत करूया. त्याप्रमाणे बाबाजींचा बघा थोडक्यात साध्या वाक्यामध्ये बाबाजी सांगेल बघा, बाबांचा मग म्हातारपणाचा आश्रम की म्हातारा आश्रम म्हणजे शिवपुरी गेले होते. त्या शिवपुरी ठाण्यामध्ये असलेले 108 महंत स्वामी सेवागिरी महाराज ते या ठिकाणी आपल्याला मुलाचं मार्गदर्शन अनुष्ठान आपल्याकडून अत्यंत अत्यंत बघा नियमामध्ये आपल्याला जास्तीत जास्त बघा कसा लाभ पुण्याचा प्राप्त होईल अशा रीतीने मार्गदर्शन करून अनुष्ठान संपन्न करणार आहेत. त्यांना जोडले आमचे हरेश्वर सूर्य उपस्थित असणार आहेत. कैलास आणि पंजाबराव देशमुख असे उपस्थित. तुम्ही पण राहणार आहे बघा, तुम्ही आता आहे ना. हां, भगोरकर भगोर उत्सवांचे उपस्थित आहेत. आमचे शेवकर कृष्ण सुज्ञानाचे ज्यांनी मंडपाचं सेवा केल्याप्रमाणे छायाचित्र आपल्या सर्वांना ठेवलेलं आहे, त्यांचे सेवकरी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे अनेक अनुष्ठानाचे बालगोपाल जवान ज्येष्ठ श्रेष्ठ उपस्थित आहेत. अनेक इतरही भाईभक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झाले आहेत. भंडारगावामध्ये अनेक सेवक आहेत. ठेवा गेले असे जेवढी उपस्थित पूजा करणारे आमचे, तसंच इथं आपले पिनाकेश्वरगिरी महाराज, विश्वेश्वरगिरी महाराज जे आले गेल्यांची व्यवस्था करतात असे असे महाराज उपस्थित आहेत. त्याप्रमाणे इथलं सर्व विश्वस्त बरं का, विश्वस्त आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी मदत करणार आहेत. असे सर्व या पिनाकेश्वराचे विश्वस्त या सर्वांचं बरं का या जरा घोरात करून दोषे टाळून अभिनंदन विचारले. थोडक्यात बघा आपण आता बघा 2-4-5 मिनटं बाकी राहील बघा. आता घंटाभरी सत्य गोष्ट आहे बरं का. पिनाकेश्वर म्हणते, पिनाकेश्वर म्हणते लवकर काय करा बरं का, पुढचं काय सुरुवात करा. म्हणून हे पिनाकेश्वराचा कृपास प्रसाद या ठिकाणी आपल्याला मिळणार लक्षात. या महादेवाने प्रभू रामचंद्रांना कोणतं असं वस्त्र अस्त्र दिलं? पिनाक धनुष्य.
पिनाक धनुष्य रावणाला.
कोणाला मारण्यासाठी? म्हणजे रावण म्हणजे कोण होता? कोण होता? राक्षस लक्षात. राष्ट्र म्हणजे दुर्गुणी दुष्ट. त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा काय करायचं आता? अनेक दुर्गुणांना मारायचं आहे की आमच्या रूपात तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे? अनेक दुर्गुणांचं मारायचं आहे. जसं आमचा एक जवान आता आणि त्यांनी संकल्प केला की मला त्यांनी काय विचार केला की माझे व्यसन होतं, देवस्थान माझ्या घरात ते मला नीट पाहत नव्हते, माझी बेइज्जत होती, किंमत बघा घरात समाजात नव्हती. सुंदर विचार बघा त्यांनी केला की कोणतरी पुण्य बघा त्याच्या बदल आलं आणि त्यांनी विचार केला आणि या बाबांच्या अनुष्ठानरूपी या गंगेमध्ये सहभागी होण्याचा संकल्प केला. जरा टाळून त्या जवानांचा आपण लक्षात घ्या. अचानक या ठिकाणी जवान उपस्थित आहेत, इतरही बालगोपाल उपस्थित आहेत, इतरही भक्त उपस्थित आहेत. ज्यांचं पहिलंच अनुष्ठान आहे त्यांनी जागरूक राहा बरं. ज्यांचं पहिलंच हे फर्स्ट, आपण तर फर्स्ट इम्प्रेशन बेस्ट इम्प्रेशन म्हणतो. आता ऐकलं तुम्ही काय किती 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 अनुष्ठान केले? 32. त्यांचे 40 आमचे निवृत्ती क्षीरसागर 40 अनुष्ठान आहे. 40 अनुष्ठान कशाला म्हणतात लक्षात घेईन काय श्रद्धा भाव त्या गुरुभक्ताचा असू शकतो की नाही. आणि म्हणून आपल्याला सुद्धा काय करावं, काय करायचं बघा, अनुष्ठान काय करायचं हा थोडक्यात मुद्दा घेऊन संपूर्ण लक्षात घ्या. अनुष्ठान करण्याची गरज काय? तसं बघा, जसं आता लोकसभेला का बाबाला उभं राहायची गरज काय की नाही, हा प्रश्नच आहे की नाही. काय बाबांसुद्धा या लोकसभेला या भक्त बाब तुमच्या सगळ्या सर्व भक्तांनी उभं करण्याची गरज काय आहे, बरोबर की मुद्दा लक्षात घ्या. गरज कोणाला सांगा, बाबाला का तुम्हाला आहे? आहे की गरज तुम्हाला आहे लक्षात घ्या. आणि म्हणून सर्व बघा मंडळी त्या ठिकाणी कामं लागली नाही, तर टाळून त्यांच्या विचारांचा आपण अभिनंदन करूया. जसं बघा विष्णू, बघा विष्णूची वर विष्णूची सुद्धा काय माहिती आहे का, काशीचा संस्कृतचा बघा पाठ सोडला बरं का, आणि तिकडे उपस्थित झालेली. त्यांचा आमचा शिवदास कुठे शिवदास, हां बघा शिवदास सुद्धा बघा त्याचंही लघु कौमुदी बघा काही संस्कृत शिक्षण चालू आहे काशीमध्ये. त्यांचंही बघा खास या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी काहीतरी बघा दोन शब्द सांगण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित झाले. अशा या विष्णूजींचं विश्वदाचं पण आणखी बरं का एक वीर उपस्थित आहे ज्याला बाबांच्या दृष्टी आली बरं का, असं कोण? हां, ज्याला बाबांची दृष्टी आली, उभं उभं आहे, जागी उभं आहे ना. आपण म्हणतो माती सोने झाले बाबा तुझ्यामुळे, पांगळे चालू लागले, मुके बोलू लागले, आंधळ्या दृष्टी आली, वांज बायना मुलं झाले, अशा जे व्यसनी होते ते व्यसनमुक्त झाले, ज्यांचे कॉम्प्युटर बिघडले होते नीट झाले.
बाबा बाबा तुम्हा बाबा तुम्हा
म्हणून म्हणजे टाळी आम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. बघा श्रद्धा आणि गाव विचार म्हणून श्रद्धा रोखो, श्रद्धा काय श्रद्धा रोखो जगत की लोक लोक म्हणतात लक्षात घ्या. म्हणून अध्यात्मामध्ये बघा श्रद्धेला फार महत्त्व आहे. आणि म्हणून आपण श्रद्धेने त्या उपस्थित झालेला म्हणून बाबांना आनंद वाटला बरं का. कोणतं पुण्य बघा तुमच्या सर्वांच्या माता पित्याने केलं की मी सद्बुद्धी आपल्याला प्राप्त झाली. आणि म्हणून तुमचं का तुमचं आता अभिनंदन नाही, जेवढी ते अनुष्ठान बसले ना का ते अनुष्ठान बसले त्यांचं स्वागत करत त्यांचं अभिनंदन आहेच. म्हणजे जे जे सेवा काही सेवेसाठीच आले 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 आलेले लक्षात घ्या त्या सर्वांचं जर जोरदार टाळ्या अभिनंदन त्या माता पित्यांचं आपण या ठिकाणी करू लक्षात घ्या.
जगाचा शेवटचा आपला अनुष्ठानची गरज आहे की, कारण मनुष्य सवयीचा गुलाम आहे की नाही. मनुष्य काय करतो, जे खाऊ नये ते खातो, जे पिऊ नये ते, जे बोलू नये ते. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आता, जे ह्या मानवी देहाला अर्थात संतांना भगवंताला मान्य आहे का तेच काय करायचं, खायचं. लक्षात घ्या. काय खायचं आपल्याला, जे देवाला संतांना मान्य बघा तेच खायचं आपल्याला, दुसरं खायचं नाही. जसं बघा काय कोणतं दुकान असतं सरकार मान्य दुकान, त्याला कोणाची मान्यता असतं, फक्त सरकारचीच मान्यता असणार का, लोकमान्य नसतं ते, देवमान्य नसतं, संत मान्य अजिबात नसतं. त्याला कोणाची मान्यता फक्त सरकार मान्य टिंबट दुकान की. मग ते रेशनचं दुकान असू शकतं किंवा की कोणतं असू शकतं, ते तुम्ही ओळखून घ्या की लक्षात घ्या. आणि म्हणून त्याला कोणाची मान्यता फक्त म्हणून आपल्याला बघा मग फक्त सरकार मान्यच काम करायचं नाही आपल्याला. तर आपल्याला कोणतं बघा परंपरेमध्ये राहायचं आहे, जी परंपरा कोणाला मान्य, सरकारलाही मान्य होतं, कोणाला मान्य, सरकारला मान्य, लोकांनाही मान्य, आणखी देवाला मान्य, संतांना मान्य, संतांना मान्य. अशी कोणती परंपरा आहे? अनुष्ठान अनुष्ठान ही परंपरा सरकारला सुद्धा मान्य करावं लागेल, कारण या अनुष्ठानामुळे लोक बिघडतात का सुधारत्या? हा, जास्त लोक बघा कोणत्या वेळी बिघडते माहिती आहे का बरं? सांगा बरं, जास्तीत जास्त लोक कोणत्या वेळी बिघडत्या? आता चालू झाला ना कार्यक्रम तो, आहे की याच वेळेला लोक जास्त बिघडत नाही. मात्र बाबांना आनंद वाटला का तुम्ही त्या प्रवाहात न गेले, त्या लोकांच्या मागं नादीला लागता, तुम्ही बाबांकडे जर टाळून तुमच्या विचाराचा का काय बघा परिस्थिती या भारत देशाची आहे की आपली भारतीय संस्कृती किंवा आपली लोकशाही ज्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेली की जनकराजाने काय प्रश्न विचारला होता, या मनुष्य याचं कल्याण कशामध्ये बरं का? काय प्रश्न विचारला जनकराजाने? नवनारायण प्रश्न केला होता जनकराजाने. काय प्रश्न केला होता? या मनुष्य देहाचं कल्याण कशामध्ये आहे? आणि मग या मनुष्य देहाचं कल्याण कशामध्ये आहेत? मग कशामध्ये आहेत? एका शब्दात नव.
अनुष्ठान.
बाबाजींची परंपरा सुरू केली ना, कोणती परंपरा सुरू केली?
अनुष्ठान.
म्हणजे एकाच शब्दामध्येच उत्तर या प्रश्नाचं. किती शब्दामध्ये? हा, प्रश्न काय आहे? प्रश्न काय आहे?
मनुष्य जन्माचं कशात कल्याण आहे?
हा, त्याचं उत्तर काय आहे मग?
अनुष्ठान.
म्हणून बघा तुम्हाला समजलं काय आपलं कल्याण कशा तुम्हाला समजलं, म्हणून तुम्ही सर्व अनुष्ठान सहभागी झालात. तर टाळ्याहून तुमच्या बघा विचारांचं श्रद्धेचं लक्षात घ्या. शेवटचं बघा या मनुष्य देहामध्ये विचार मनुष्य काय करतो, आपलं कल्याण झालं, आपलं कल्याण झालं, आपलं कल्याण झालं.
पाहिजे, पाहिजे.
मग असं म्हणायचं का दुसऱ्याच वाटोळं झालं असं म्हणायचं का? मग दुसऱ्याच वाटोळून आपलं कल्याण असं म्हणायचं का? बरं का, उलट काय म्हणायचं बरं का, माझ्यापेक्षाही त्याचं 10 पट कल्याण जास्त म्हणायचं. काय म्हणायचं?
आपण काय विचार करायचा? जसं स्वामी विवेकानंद म्हणायचे ना, काय म्हणायचे? माझ्यापेक्षा तुम्ही 100 पट मोठे, 100 पट मोठे, 100 पट मोठे महाराष्ट्रात. तसं आपल्याला सुद्धा बरं का, जे बाबांच्या प्रभाव आहे, बाबांच्या परंपरेमध्ये, गंगे बाबांच्या गंगेमध्ये लक्षात घ्या, त्यांनी कोणता विचार करायचा बरं का? काय म्हणायचं त्यांनी? ते माझ्यापेक्षा काय करा, 100 नाही 1000 पटांनी. शांतिगिरी मत त्याच्याही पुढे बरं का, शांतिगिरी मत आणखी बरं का. तसं सेवागिरी महाराजनी बघा 1 लाख पट मोठं होती बाबा, किती? 1 लाख पट लक्षात घ्या. असा विचार बघा आपल्या परंपरेमध्ये महत्वाचा आहे. म्हणून बाबांना आनंद वाटला. आपण सर्वजण या ठिकाणी श्रद्धा ठेवून, भाव ठेवून या बाबांच्या जे काही परंपरा आहेत, अनुष्ठान परंपरा आहेत, ज्यामुळे खाऊ शकतो हे आपल्याला त्याचं मौनाने त्याचं ज्ञान प्राप्त झालं. म्हणून आपण उपस्थित झालात, म्हणून पुनश्च टाळण्यासाठी आम्ही धन्यवाद देत. या इकडे आता अनेक प्रकारचे मार्गदर्शन या अनुष्ठान संदर्भात असेल, बाबांच्या जीवनचरित्राबद्दल असेल की या महादेवाच्या स्थानाबद्दल असेल, अनेक या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. त्यामध्ये सेवागिरी महाराज आमचे विशेष सूर्य राहणार बरं का, आणि कोणी देव लक्षात घ्या. आणि हा लाभ आपण सर्वांनी काय करायचा आहे, प्राप्त करायचा आहे. आणि जाताना काय करायचं आहे, बाबाजींचा आणि कोणाचा, पिनाकेश्वराचा आशीर्वाद घेऊन आपलं पुढे काय करायचं कामाला, कोणत्या कामाला लागायचं आता? देशभक्तीच्या लोकसभेच्या प्रशासनाची आपण या ठिकाणी साजरा करूया, जेणेकरून पिनाकेश्वर बाबाच्या आपलं प्रसन्न झाले पाहिजे. आणि म्हणजे बघा आपलं बघा आमच्या भंडाघरातल्या सर्व.